तर म्हणजे एवढी गर्दी आलेली आहे अजमेरा फॅशन मध्ये, आलीच नाही तर रोज कस्टमरांचा रश असतो या ठिकाणी. हे सेक्शन आहे प्रिंटेड साडीचं. पण जर तुम्हाला अजून काहीतरी वेगळे कलेक्शन हवे असेल आणि वेगळ्या पॅटर्न मध्ये तुम्हाला सेल आउट करण्यासाठी व्हरायटीज हवी असेल, म्हणजे साड्यांमध्ये वेगवेगळे कॉन्सेप्ट असतात, वर्क साडी आहे, प्रिंटेड साडी आहे, कॅटलॉग साडी आहे, तर हे साड्यांचं जर तुम्हाला सगळे कलेक्शन बघायचे असेल नक्कीच आज महत्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे. महत्व म्हणजे खूप महत्वाचा व्हिडिओ, नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर मंडळी तुम्ही बघू शकता किती कस्टमरांचा रश आहे या ठिकाणी. म्हणजे हे कलेक्शन असणार आहे प्रिंटेड साडीचं. इथे तुम्हाला मिळते फक्त पंचेचाळीस रुपयापासून स्टार्टिंग प्राइस मध्ये साडींचं या कलेक्शन मध्ये, म्हणजे की या साडींच्या सेक्शन मध्ये अगदी स्वस्तात आणि चांगल्या क्वालिटीज मध्ये तुम्हाला हे साडींचं कलेक्शन इथे मिळणार आहे. फर्स्ट ऑल तुम्हाला हे फर्स्ट तुम्ही रश बघू शकता किती कस्टमरांचा रश असतो, सकाळचा टायमिंग आहे. असंच तुम्हाला पण इथे यायचं एकदा अजमेरा फॅशन मध्ये, इथे सगळ्या व्हरायटीज तुम्हाला मिळणार आहे. बल्क वाईज, सेट वाईज तुम्हाला सगळे कलेक्शन घ्यायचे असतात, कारण का इथे सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. ज्या लोकांना व्यवसाय करायचा आहे त्या लोकांसाठी हे जे प्लॅटफॉर्म आहे ते तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. सेकंड काउंटर कडे आपण वळूया, ते तुम्हाला हे काउंटर असणार आहे कॅटलॉग पीसेस साडीचं, जे दोनशे पंधरा रुपयापासून स्टार्टिंग प्राइस मध्ये आहे. तुम्ही जिकडे बघणार तिकडे फक्त आणि फक्त तुम्हाला अजमेरा फॅशन इतकं नामांकित नाव झालेलं आहे, कारण होलसेल मध्ये इथे सगळे डील करत असतात, त्याच पद्धतीने तुम्हाला इथे सगळे कलेक्शन मिळणार आहे. रश कुठेच थांबणार नाहीये, म्हणून आपण वन बाय वन एक एक कलेक्शन बघणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर आणि छान छान इथे कॅटलॉग पीसेसची तुम्हाला इथे व्हरायटीज मिळणार आहे. आणि या साईडला पण आपण वळणार आहोत, म्हणजे की फॅन्सी वर्क साड्यांचं कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बापरे, खूप कस्टमरचा रश आहे. तुम्ही या साईडला वळून बघू शकता की वर्क साड्यांचं फॅन्सी म्हणजे की एकशे सत्तावीस पासून स्टार्टिंग प्राइस असणार आहे. तर तुम्ही बघू शकता साड्यांचा व्यवसाय किती चालत असतो. साड्यांचा व्यवसाय हा असा आहे की तो कधीच थांबणार नाही आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न, वेगवेगळी व्हरायटीज येत असते. त्याच पद्धतीने तुम्हाला इथे एकदा व्हिजिट करायचं आहे. बऱ्याच लोकांना शंका येते की व्यवसाय करू शकतो का? ऑफकोर्स तुम्ही व्यवसाय करू शकता. कपड्याचा व्यवसाय केला तर आपल्यासाठी बेस्ट असतं, म्हणून तुम्ही हे कलेक्शन सगळे ठेवा. साड्यांमध्ये प्रिंटेड साड्या आहेत, कॅटलॉग साड्या आहेत, वर्क साड्या आहेत, फॅन्सी साड्या आहेत, या सगळ्या साड्यांचं कलेक्शन तुम्ही ठेवू शकता. आणि आपण आलेलो आहोत की ज्या फॅन्सी साड्या असतात, वर्क साड्या, तर बघा इथे फॅन्सी वर्क साड्यांचे तुम्हाला इथे कलेक्शन मिळणार आहे एकापेक्षा एक. आणि ऍक्च्युली इथे व्हिडिओ कॉल पण चालू आहे, तर व्हिडिओ कॉलने दाखवणं चालू आहे. तर आपण हे काउंटर सोडूया आणि पुढच्या काउंटरमध्ये जाऊया. पुढच्या काउंटरमध्ये तुम्हाला मिळणार आहे मस्त कॉटन साड्यांचं कलेक्शन. आणि हे, हे सेक्शन तुम्ही बघू शकता अगदी सुंदर छान छान बॉक्स पॅकिंग, हेवी वर्क सोबत आणि हेवी बॉक्स सोबत तुम्हाला हे सगळे कलेक्शन इथे मिळणार आहे. म्हणजे की कलेक्शन एकदम सुंदर, बघता क्षणी प्रत्येक कस्टमरला आवडतील. आणि या ठिकाणी पण कस्टमरचा खूप रश आहे. हे काउंटर असणार आहे कॉटन साडीचं आणि हे काउंटर असणार आहे या साईडला तुम्ही बघू शकता सिल्क साड्यांचं. इथे सुद्धा बघा, म्हणजे महाराष्ट्र असो, साऊथ असो किंवा कुठल्याही स्टेटचे कस्टमर असो, या ठिकाणी सुद्धा कायमस्वरूपी रश असतो. मंडळी बघा, कॉटन मध्ये पण तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीज हव्या असतील तर तुम्ही कॉटन मध्ये सुद्धा इथून हे सगळे कलेक्शन घेऊ शकता. भरगच्च प्रत्येक काउंटर आहे, लो पासून हाय पर्यंत तुम्हाला इथे सगळ्या व्हरायटीज मिळणार आहे. पण आपल्याला बल्क वाईज घ्यायचं, इथे सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. बरेच लोक कमेंट करतात की एक पीस, दोन पीस, चार पीस, तुम्हाला सेट वाईज, बल्क वाईज या पद्धतीने पूर्ण बॅगचे बॅग तुम्हाला घ्यायचं असतं. चला आपण अजून एक कलेक्शन बघूया. सिल्क साड्यांचं कलेक्शन अगदी सुंदर, म्हणजे की सहाशे सातशे पासून स्टार्टिंग प्राइस मध्ये असणार आहे. अगदी सुंदर आणि छान, म्हणजे बाराही महिने चालणार आपलं कलेक्शन. सिल्क साड्यांचं कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. या पद्धतीने तुम्ही सगळं जे आहे ना कॅटलॉग पीसेस सुद्धा तुम्ही इथून परचेसिंग करू शकता. अगदी सुंदर काठापदरामध्ये तुम्हाला एकापेक्षा एक इथे कलेक्शन मिळणार आहे. मंडळी तुम्हाला मगाशी पासून सांगते मी की तुम्ही काठापदराचा असो, सिल्क साड्यांमध्ये असो किंवा वर्क साड्यांचं कलेक्शन हवं तरी तुम्ही इथून हे सगळे कलेक्शन परचेसिंग करू शकता. अजून आपल्याला एक कलेक्शन बघायचं आहे. अजून मी तुम्हाला साड्यांचं तर हे टूर केलंच, पण आपल्याला बघायचं आहे kurti, lehenga, gown, crop top वगैरे हे सुद्धा आपण कलेक्शन बघणार आहोत. वरच्या साईडला जाणार आहोत की कशा पद्धतीने ते कलेक्शन आपल्याला दिसणार आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता वरच्या सेक्शनला आलो आपण, तर वरच्या सेक्शनचं काउंटर असणार आहे कुर्तीचं. तर कुर्ती तुम्हाला मिळणार आहे सेव्हन्टी नाईन रुपीज पासून स्टार्टिंग प्राइस मध्ये असणार आहे. जशी क्वालिटी असणार आहे त्या पद्धतीने तुम्हाला इथे रेंज मिळणार आहे. बघा कस्टमर प्रत्येक काउंटरमध्ये रश असतो, असेच तुम्हाला इथे सगळे कलेक्शन मिळतात. आणि हे कलेक्शन आहे ड्रेस मटेरियलचं. बघू शकता या काउंटरला सुद्धा कस्टमर आहे, म्हणजे तुम्ही सुद्धा इथे येऊन परचेसिंग करू शकता. याच पद्धतीने कस्टमरचं सुद्धा परचेसिंग झालेलं आहे आणि लगोलग म्हणजे लगेच साईडला केलं जातं, जसं बिलिंग काउंटरला जाण्यासाठी ते रेडी आहे. आणि आपण इकडे कलेक्शन बघणार आहोत ते म्हणजे की crop top, gown, one piece वगैरे आपल्याला हे सगळे कलेक्शन इथे मिळणार आहे. बघा फॅन्सी क्रॉप टॉप हवं, शरारा गरारा हवं, तुम्हाला वेगळं काहीतरी कॉन्सेप्ट हवं आहे ना, तर नक्की फटाफट स्क्रीनशॉट घ्या. स्क्रीनवर नंबर चालतो त्याच्यात तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. पूर्ण अप्रतिम आणि छान छान डिझाईन पॅटर्न तुम्हाला इथे मिळणार आहे. या साईडला थोडं कॅमेरामॅनला सांगते, या साईडला तुम्ही दाखवू शकता का, या साईडला सुंदर आणि छान छान वन पीस आहे, सूट कलेक्शन आहे, हे सगळे कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. अजून आपण एक कलेक्शन बघणार आहोत लेहंग्याचं. या साईडला तुम्हाला मी लेहंग्याचं कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते. सहाशे ऐंशी रुपयापासून तुम्हाला लेहंग्याची व्हरायटी मिळते. इथे सेल्स पर्सन दिला जातो तुम्हाला लँग्वेज प्रमाणे, तुमचं लँग्वेज जी असेल ती मराठी, हिंदी, तेलुगू, तमिळ जी पण लँग्वेज असेल त्याच पद्धतीने तुम्हाला सेल्स पर्सन इथे दिला जातो. म्हणजे अजून भरपूर कलेक्शन आहेत, भरपूर साऱ्या व्हरायटीज आहेत. तुमच्या मनात कुठलं कलेक्शन बघण्याची इच्छा आहे मला नक्की कमेंट करा. कमेंटमध्ये जर तुम्ही सांगितलं नक्की तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जे सांगणार कलेक्शन तेच कलेक्शन मी पुढच्या व्हिडिओमध्ये आणणार आहे. नक्की व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.